थांबा, स्वामींचा तुमच्यासाठी एक संदेश आहे. हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचला याचाच अर्थ स्वामींना हा संदेश तुम्हालाच द्यायचा आहे. स्वामी म्हणतात, बाळा, तू किती वेळा स्वतःला विचारलंस की माझ्याच नशिबात हे दुःख का? किती वेळा तू आकाशाकडे पाहून प्रश्न विचारले आणि उत्तर न मिळाल्यामुळे मलाच दोष दिलास. लक्षात ठेव, जेव्हा एखादा कुंभार मातीचं भांडं घडवत असतो ना, तेव्हा त्याला बाहेरून जोरात फटके मारतो. तुला वाटतं की ते भांडं फुटेल, पण तो कुंभार आतून दुसऱ्या हाताने त्या भांड्याला आधार देत असतो. त्याला ते भांडं तोडायचं नसतं, तर त्याला एक सुंदर आकार द्यायचा असतो. तुझ्या आयुष्यात येणारी संकटंसुद्धा त्या कुंभाराच्या फटक्यांसारखीच आहेत. तू म्हणतोस की तुझे मित्र गेले, पैसा गेला, सुख गेलं, पण तू हे विसरलायस की त्या बदल्यात मी तुला अनुभव दिलाय, तुला खंबीर बनवलंय. आज तुला जे अपयश मिळतंय ती तुझी हार नाहीये, तर ती तुझ्या यशाची पहिली पायरी आहे. तू फक्त कर्माची ज्योत पेटती ठेव, त्याचं प्रकाशात रूपांतर करण्याची जबाबदारी माझी आहे. ज्यांचं कोणीच नसतं त्यांचा मी असतो. ज्यांच्याकडे काहीच नसतं त्यांच्यासाठी मी सर्वस्व असतो. तू फक्त मीपणा सोड आणि सगळं काही माझ्या चरणाशी अर्पण कर. मग बघ तुझी प्रत्येक चिंता माझी कशी होते ते. शांत हो, डोळे पुस बरं आणि माझ्याकडे बघून एकदा हस. तुझं चांगलं करण्याचं मी कधीच ठरवलंय, फक्त तुझ्या वेळेची वाट बघतोय. भिऊ नकोस, मी तुझ्या सदैव पाठीशी आहे. श्री स्वामी समर्थ. तुमचाही स्वामींवर नितांत विश्वास असेल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा व असेच स्वामींचे प्रेरणादायी विचार आणि स्वामी अनुभव ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून आपल्या परिवारामध्ये सहभागी व्हा. स्वामींच्या कृपेने तुमच्या आयुष्यामध्ये सुख, समृद्धी आणि आनंदाचा वर्षाव हो, हीच स्वामीचरणी इच्छा. श्री स्वामी समर्थ.